नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील काही नवीन अपडेट आता आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला उद्या होणारे मैदान. उद्याचे मैदान हे मौजे भाळवणी येथे एक आदत एक बैल असे मैदान होत आहे. जे काही रुस्तम ए हिंद हे सर्वात मोठे बैलगाडा शर्यतीचे मैदान आयोजित करण्यात आले होते, त्याच फाटीवर हे उद्याचे मैदान भाळवणी येथे एक आदत एक बैल असे होत आहे. तर दुसरी अपडेट ती म्हणजे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे सरचिटणीस विलास पैलवान हे थोडे बाजूला होत आहेत. विलास पैलवान यांनी 3 वर्षे या पदावर आपले कामकाज पाहिलेले आहे. विलास पैलवान हे आर्मीमध्ये होते. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय पैलवान ख्यातीचा त्यांच्याकडे दर्जा आहे. तसेच महाराष्ट्र पैलवान ग्रुपचे ते अध्यक्षसुद्धा आहेत. तर थोड्या दिवसापुरते का ना होईना, परंतु विलास देशमुख हे आपल्या पदापासून थोडे बाजूला जात आहेत असे त्यांनी स्वतः जाहीर केलेले आहे. तर थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया 13 तारखेला होणाऱ्या हिंदकेसरी मैदानाविषयक. हे मैदान होत आहे श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त. हे मैदान होत आहे कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान म्हणून प्रसिद्ध हे मैदान आहे. ते मैदान होत आहे मौजे कटमवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. भव्य ओपनचे मैदान हे असणार आहे. हे मैदान वार मंगळवार दिनांक 13/8/2024 रोजी होत आहे. या मैदानाची प्रवेश फी असणार आहे 1000 रुपये. आता बक्षिसे पाहूया. यामध्ये बक्षिसे, पहिले बक्षीस 1 लाखाचे आहे, दुसरे 80,000, तिसरे 60,000, चौथे 40, पाचवे 30,000चे आहे, सहावे 20,000चे, सातवे 10,000चे. अशा प्रकारे या 13 तारखेच्या मैदानावर बक्षिसे असणार आहेत. मैदानाचे ठिकाण असणार आहे निमसोड फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. तर मित्रांनो, हे हिंद केसरी मैदान आहे आणि हिंद केसरी ओपनचे मैदान असल्यामुळे सर्व टॉपचे बैल या 13 तारखेच्या मैदानावर आपणास पाहावयास मिळतील. त्यामध्ये मथुर असणार, सर्जा, बकासूर, तसंच घरणिकीचा राजा आणि महिब्या हे सर्व टॉपचे बैल आपणास 13 तारखेच्या मैदानावर 100% पाहावयास मिळणार आहेत. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.